मित्रांनो, बिग बॉस मराठीचा 6वा सीझन सुरू होऊन आता आठवडा पूर्ण होईल. या शोच्या पहिल्या दिवसापासूनच स्पर्धकांनी घरात कल्लोळ करायला सुरुवात केली होती. घरात स्पर्धक म्हणून गेलेल्या प्रत्येक कलाकाराचं खरं रूप किंवा खरा स्वभाव हळूहळू प्रेक्षकांना दिसू लागला. बिग बॉस मराठीचे प्रेक्षक नेहमी भाऊच्या धक्क्याची आतुरतेने वाट बघत असतात. आठवड्याभरात स्पर्धकांनी घातलेल्या गोंधळाचा रितेश दादा आढावा घेतो. आता या आठवड्याचा तसेच या सीझनचा पहिल्या भाऊच्या धक्क्याचा प्रोमो समोर आला आहे. Big boss marathi season 6चा पहिला आठवडा गाजवला तो तर अभिनेत्री tanvi kolte हिने. पहिल्या दिवसापासूनच तिचे घरात बऱ्याच जणांशी खटके उडाले. रुचिता, sagar karande, दीपाली सय्यद यांच्यासोबत तिचे झालेले वाद बरेच चर्चेत होते. घरात सतत आरडाओरड करणे, विनाकारण दुसऱ्यांच्या भांडणात उडी घेणे यामुळे ती प्रेक्षकांमध्ये बरीच ट्रोल झाली. मात्र आता भाऊच्या धक्क्यावर ritesh deshmukhने तिची शाळा घेतल्याचं समोर आलं आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की रितेश tanvi kolteला बोलतो, tanvi kolte किती बोलते, तुम्ही आहात या घराच्या तंटा क्वीन, तुम्हाला फक्त बोलायचं असतं, भांडायचं असतं आणि ते झालं की रडायचं असतं, तुमच्या जिभेचा ब्रेक फेल झालेला आहे. यावर तन्वी स्वतःची बाजू मांडायला जाते, पण रितेश तिचं काही ऐकून घेत नाही. हा प्रोमो आल्यापासून प्रेक्षक भलतेच खुश झाले आहेत. बरं झालं तन्वीची शाळा घेतली, आता तरी तन्वी गप्प राहील, तन्वीला ओरडण्याची गरज होती, अशा प्रकारच्या कमेंट प्रेक्षक करत आहेत. धन्यवाद.